वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यातला वाढवण बंदर प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीनं कामाला वेग देण्यासंदर्भात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी काल केंद्रीय बंदर आणि नौवहन मंत्री सर्बानंद सोनोवाल, पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंदर यादव यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. हा प्रकल्प वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीनं प्रकल्पाच्या विविध पैलूंचा या बैठकीदरम्यान आढावा घेण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं. रोजगार निर्मिती आणि जागतिक व्यापार संधींचा विस्तार करण्यात वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास गोयल यांनी बैठकीनंतर बोलताना व्यक्त केला. ७६,२२० कोटी रुपये गुंतवणुकीच्या या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं गेल्या वर्षीच्या जूनमध्ये मंजुरी दिली. पीएम गतिशक्ती कार्यक्रमाच्या उद्दिष्टाशी सुसंगत अशा या प्रकल्पाची सुमारे 10 लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीची क्षमता असून यातून स्थानिक अर्थव्यवस्थेसाठीही योगदान मिळणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल.